नमस्कार मंडळी, Maayboli Marathiमध्ये मी तृप्ती पेडणेकर तुमचं मनपूर्वक स्वागत करते. Action verbs ही आपली सिरीज चालू आहे. सव्वीस ते तीस ॲक्शन verbs आपण आज बघणार आहोत. सव्वीसावा ॲक्शन वर्ब आहे मेक. ए टू फॉर्म त्याचा मेड आहे आणि ए थ्री फॉर्म पण मेड आहे. ह्याचा अर्थ आहे करणे किंवा बनवणे. सेंटेन्सेस पाहूया. रीमाने क्रिसमससाठी चॉकलेट बनवले. Reema made chocolates for Christmas. हा ह्याचा ए टू फॉर्म आहे. रीमा घरी चवदार चॉकलेट बनवते. Reema makes delicious chocolates at home. हा कुठला फॉर्म झाला? हा ह्याचा ए वन फॉर्म झाला. तिने दीडशे प्रकारचे चॉकलेट्स बनवले आहेत. She has made one fifty types of chocolate. हा ह्याचा आपण ए थ्री फॉर्ममध्ये यूज केलाय, कारण आपण हॅज यूज केलाय आणि येलोमध्ये मार्क केलेला आहे वर्ब. सत्तावीसावा ॲक्शन वर्ब आहे इरेग्युलर ॲक्शन वर्ब आहे वाटणे किंवा जाणवणे. इंग्लिशमध्ये याला फील म्हणतात. ए टू फॉर्म आणि ए थ्री फॉर्म ह्याचे फेल्ट आहेत. मला तुमची वेदना जाणवते. I feel your pain. तिला खूप अस्वस्थ वाटले. She felt very upset. रीमालाही तीच गोष्ट वाटली आहे. Reema has felt the same thing. अठ्ठा अठ्ठावीसावा ॲक्शन वर्ब आहे झोपणे, ज्याला इंग्लिशमध्ये आपण स्लीप म्हणतो. ए टू आणि ए थ्री फॉर्म्स याचे स्लेप्ट असे होतात. प्रवास करताना राधा झोपते. Radha sleeps while travelling. Ram वर्गात झोपला. Ram slept in the class. हा ह्याचा ए टू फॉर्म झाला. तो दिवसा झोपला आहे. He has slept during the day. हा ह्याचा ए थ्री फॉर्म झाला. एकोणतीसावा ॲक्शन इरेग्युलर ॲक्शन वर्ब आहे बोलणे, ज्याला इंग्लिशमध्ये स्पीक म्हणतात. ए टू फॉर्म ह्याचा स्पोक आहे आणि ए थ्री फॉर्म स्पोकन आहे, वेगळा आहे ए टू फॉर्म. ती नेहमी सभांमध्ये बोलते. She always speaks in meetings. मी रीमाशी तिच्या क्वेरीबद्दल बोलले. I spoke to Reema about her query. ती आधीच तिच्या शिक्षकाशी बोलली आहे. She has already spoken to her teacher. पहिलं वाक्य जे आहे ते ए वन यूज केला गेला आहे. दुसरं वाक्य रेडमध्ये जिथे मार्क केलं आहे तिथे आपण ए टू फॉर्म यूज केला आहे. तिसरं वाक्य जिथे आपण येलोमध्ये मार्क केलं आहे तिथे आपण ए थ्री फॉर्म यूज केला आहे वर्बचा. फायनल तिसावा इरेग्युलर ॲक्शन वर्ब बघूया. फेकणे हे आहे, ज्याला इंग्लिशमध्ये आपण थ्रो म्हणतो. A one form, A two form threw आहे आणि ए थ्री फॉर्म थ्रोन आहे. आमच्या शेजारी घराबाहेर आमच्या शेजारी घराबाहेर कचरा टाकतात. Our neighbours throw trash outside the house. बाळाने बॉल दूर फेकला. The baby threw the ball far away. तिने तिचे सर्व जुने कपडे फेकून दिले आहेत. She has thrown away all her old clothes. मी आशा करते माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. नवीन जे पाच आपण ॲक्शन वर्ब शिकले आहेत ते तुम्ही लिहून काढा, पाठ करा आणि त्याचा लवकरात लवकर बोलण्यामध्ये प्रयोग करा. धन्यवाद.